मंगरुळपीर तालुक्यातील धानोरा जातीवाद्याच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आंबेडकरी आंदोलक उमेश हिवराळे यांच्या नेतृत्वात मंगरुळपीर पोलीस ठाण्यावर धडक आंदोलन. आधी स्वतः एस पी अनुज तारे यांनी उमेश हिवराळे यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात चर्चेसाठी बोलावले. सोबत आंबेडकरी नेते यांच्या शिष्टमंडळांनी एस पीची भेट घेतली असता चर्चेअंती एस पी अनुज तारे यांनी मागण्या मान्य केल्याचे सांगितले. त्यानंतर सर्व आंबेडकरवादी संघटना मिळून मंगरुळपीर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून मंगरुळपीर पोलीस स्टेशनला येऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. अजिंक्य भारत डिजिटल न्यूज करिता प्रतिनिधी फुलचंद भगत.
जय भीम. वाशीम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यामध्ये दिनांक चौदा सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बॅनरवरून दोन म्हणजे बौद्ध आणि ओबीसीमध्ये जे काही वाद झाले त्याच्यामध्ये पोलिसांकडून ॲट्रॉसिटी तर दाखल केली गेली होती, परंतु जे आरोपी आहेत त्यांनी सुद्धा याच ॲट्रॉसिटीच्या पीडितांवर दरोडेसारखे गंभीर गुन्हे दाखल केले होते. खरं म्हणजे ॲट्रॉसिटी ही जे ह्या जो कायदा आहे हे मागासवर्गीय या देशात मागासवर्गीय होणाऱ्या अत्याचाराचं संरक्षण म्हणून या कायद्याला एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आणलं गेलं. परंतु हल्ली वाशिम जिल्ह्यामध्ये आपण पाहतो, मग सोनकासमध्ये असेल किंवा धानोरा मापारी असेल वाशिम तालुक्यामधलं, किंवा मग आता मंगरुळपीर तालुक्यामधलं धानोरा बुजुर्ग असेल, सर्रासपणे बौद्ध समाजाने ॲट्रॉसिटी दाखल केल्याच्या नंतर आरोपींकडून सुद्धा पीडितांवर दरोड्यासारखे गंभीर गुन्हे दाखल केले जातात. आमचं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा जातीवादी लोक बौद्ध समाजावर अत्याचार करतात आणि पोलिसांकडून तीनशे पंच्याण्णव सारखे गंभीर गुन्हे दाखल करून हे लोक दुहेरी अत्याचार बौद्ध समाजावर किंवा मागासवर्गीय समाजावर करतात असं आमचं मत आहे. आणि हे या जिल्ह्यामध्ये होता कदापि कामा नये याच्यासाठीच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आज मंगरुळपीर पोलीस स्टेशनवर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मी उमेश हिवराळे या गावात लागलेल्या बौद्ध समाजाच्या लोकांवर जे काही दरोड्याचे गुन्हे आहेत हे कमी करण्यासाठी मंगरुळपीरच्या पोलीस स्टेशनवर आपण निदर्शन आंदोलन ठेवलेलं आहे. परंतु तत्पूर्वी काल रात्री एस पी साहेबांनी यावर तोडगा काढण्यासाठी चर्चा करण्यासाठी मला सोनवणे साहेब, देवरे साहेब, आपले आझाद समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुभाष अंबोरे यांना सर्वांना बोलावलं होतं आणि त्यानुसार एस पीशी प्रदीर्घ चर्चा झाली. आपण जे तीन मुद्दे ठेवले होते, आरोपींना अटक करा, त्याच्यामधले नऊ आरोपी अटक केल्याचं पोलीस अधीक्षकांनी आपल्याला सांगितलं. जे आपण तीनशे पंच्याण्णव दरोड्यासारखं गंभीर कलम आहे हे कमी करण्यात यावं ही जी आपली मागणी होती हे सुद्धा कमी करण्यात येईल येत्या एक महिन्याच्या आतमध्ये, अशा पद्धतीचं आश्वासन आपल्याला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सर्व कार्यकर्त्यांच्या समक्ष त्यांच्याच दालनामध्ये दिलं. आणि तिसरं असं, त्या व्हिडिओमध्ये जे काही आपल्या महिलांची अश्लील भाषेमध्ये संभाषण झालं त्यानुसार संबंधित गुन्हेगारांवर, आरोपींवर, जात्यांवाद्यांवर विनयभंगासारखे गुन्हे दाखल करावे असं कलम सुद्धा त्याच्यात ॲड करावं अशी आपली मागणी या संदर्भानं होती. एस पींनी ते सुद्धा सांगितलं की ते व्हिडिओ तपासून तो व्हिडिओ तपासून आपण ते विनयभंगाचं कलम त्याच्यामध्ये दाखल करणार आहोत असं आश्वासन दिलं. परंतु सर्वात महत्त्वाचं हे आहे की हे काही ॲट्रॉसिटीच्या विरोधामध्ये दरोड्यासारखं तीनशे पंच्याण्णवचं गंभीर कलम लावल्या जाते, ते कलम मात्र एस पींनी स्वतःहून सांगितलं की मी धानोरा खुर्द या गावामध्ये जे काही बौद्ध समाजावर तीनशे पंच्याण्णव सारखं दरोड्याचं कलम दाखल झालं, हे मी पहिल्यांदा येत्या एक महिन्यामध्ये त्या कलमाला कमी करणार आहोत हे आश्वासन त्यांनी दिलं आणि हे आश्वासन योग्य आहे आणि हेच जाऊन आज आपण मंगरुळपीरला सर्व समाजासमोर मांडणार आहोत. अशा पद्धतीचं आजची चर्चा पोलीस अधीक्षकाकडे झाली असं मी वाशीम जिल्ह्याच्या सर्व बौद्ध समाजाला कळवतो आणि थांबतो. जय भीम.